वडूज येथील रवीना यादव राज्यस्तरीय युवारत्न पुरस्काराने सन्मानित. कुमारी रवीना आनंदकुमार यादव his प्रतिष्ठा फाउंडेशन यांच्या वतीने दिला जाणारा प्रतिष्ठा राज्यस्तरीय युवारत्न पुरस्कार प्राप्त झाला. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी तासगाव येथे प्रतिष्ठा फाउंडेशन चिंचणी ग्रीन रोटरी हॉलमध्ये हा सन्मान सोहळा संपन्न झाला. प्रतिष्ठा फाउंडेशन राज्यस्तरीय युवारत्न पुरस्कार सन्मानपत्र व सन्मानचिन्ह व पुस्तक देऊन रवीना his Chikhalgi भुयार मठाचे मठाधिकारी प्रबोधनकार हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज, ज्येष्ठ साहित्यिक बाह मुगदुम, ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर जयश्री पाटील, अर्थतज्ज्ञ प्राध्यापक संजय ठेगळे, प्रतिष्ठा फाउंडेशनचे अध्यक्ष तानाजीराजे जाधव व आदी मान्यवर यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. तिने आपल्या लेखणीने वर्तमान मानवी जीवनाचे अनेक पदर शब्दांकित केले. माणसाच्या जीवनाविषयी अपार करुणा तिच्या लेखणीतून आणि प्रपंचातून प्रतिबिंबित होते. शालेय जीवनापासूनच स्वतःला सार्वजनिक कार्यात तिने झोकून दिले होते. गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, दप्तर, बॅगसह कपडे, बूट आदी गोष्टी देऊन त्यांच्या शिक्षणासाठी हातभार लावला. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्रदान, देहदान या गोष्टी समाजमनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला. शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहनात्मक कार्य, वृक्षारोपण व संगोपन, महिला सशक्तीकरण असे समाजोपयोगी कार्य केले. कोरोना काळात गर्दीच्या ठिकाणी जाऊन सोशल डिस्टन्सिंग आखणी करून स्वखर्चाने मास्क, सॅनिटायझर इत्यादी अत्यावश्यक वस्तूंचे वाटप केले. आपल्या लेखणीतून अनेक लेख लिहून समाज प्रबोधन केले. रवीनाचे विविधांगी व्यक्तिमत्व आदर्शवत असते. तिच्या या कार्याची दखल घेऊन प्रतिष्ठा फाउंडेशनने राज्यस्तरीय युवारत्न पुरस्कार 2024 सन्मानपूर्वक प्रदान केला. रवीना ही वडूज ST आगारातील चालक एनकुळचे सुपुत्र आप्पासाहेब उर्फ आनंदकुमार यादव यांची सुकन्या आहे. ती सध्या शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे इंग्रजी विषयातून अमेरिकन लिटरेचरमध्ये मास्टरच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहे. या व्यतिरिक्त रवीनाला अनेक राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत. तसेच शिवाजी विद्यापीठ अंतर्गत 250हून अधिक राज्यस्तरीय व राज्यस्तरीय विद्यापीठस्तरीय अनेक बक्षिसे मिळालेली आहेत. तसेच ती एक नॅशनल प्लेयरसुद्धा आहे. कला, क्रीडा, शिक्षण, साहित्य इत्यादी अनेक गोष्टींमध्ये सर्व गुण संपन्न आहे. रवीनाला राज्यस्तरीय युवारत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल शिवाजी विद्यापीठात व परिसरातून आदी मान्यवरांनी अभिनंदन केले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.